नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Rojgar Sarvancha या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहे बारावीचा निकाल कशा प्रकारे पाहायचा. तर मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये गुगल क्रोमवर जायचं आहे. गुगल क्रोमवर गेल्यानंतर मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी आपल्याला महा H double S C board dot in he website टाकून घ्यायची आहे. मित्रांनो, ही वेबसाईट टाकल्यानंतर मित्रांनो, आपल्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होणार आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी जी हे पहिली वेबसाईट दाखवत आहे याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचं पेज आपल्यासमोर ओपन होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी इथं दाखवलेलं आहे H S C examination February दोन हजार चोवीस रिझल्ट. तर या यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, याच्यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज आपल्यासमोर ओपन होणार आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी इथं दाखवत आहे मित्रांनो, तीन तास तीस मिनिटे अठ्ठावीस सेकंद अशा प्रकारचं टायमिंग इथं दाख दाखवत आहे मित्रांनो. म्हणजे तीन तास तीस मिनिटांना आपला जो बारावीचा निकाल आहे, म्हणजेच दुपारी एक वाजता मित्रांनो आपला जो बारावीचा निकाल आहे तो या ठिकाणी इथं दाखवला जाणार आहे. आणि त्याच्या त्याच्यावरून आपण आपला जो निकाल आहे तो आपण चेक करू शकतो मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट बॉक्सद्वारे लिहून कळवा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.